नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल सध्या न्यूज चॅनलवरती मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात भरपूर काही व्यक्ती सध्या वक्तव्य करतायत, त्यांच्या विरोधात बोलतायत. कारण या ठिकाणी जर बघितलं, येणारी जी काही लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभा निवडणुकीमध्ये कशा प्रकारची आपली सत्ता काबीज करावी, आपली कशी सत्ता टिकेल याचा प्रयत्न काही जण राजकीय पुढारी असतील किंवा याच्यामधले कुठंतरी एखादी व्यक्ती जे राजकारणामध्ये आहेत याच्या ठिकाणी टिप्पणी करतायत मनोज जरांगे पाटलाविरोधात. या ठिकाणी मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती हे चांगल्या प्रकारे नेतृत्व मिळालंय म्हणून त्यांचं गुणगान गातायत, तर यांच्या पोटात कुठंतरी दुखतंय. या ठिकाणी तुम्हाला जर गोष्ट कळाली असेल की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारच्या कायद्याला सोडून कुठल्याही बाबी मांडलेल्या नाही. जर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुमच्याकडे कुणबी दाखले मिळाले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या नोंदी सापडून तुम्हाला कुणबी दाखले देणार आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने तुम्ही बघितलं असेल जी अधिसूचना जारी केलेली आहे, माननीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी तुम्ही बघितलं असेल वाशी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना स्वतः हाताने दिलेले आहे. या ठिकाणी जर बघितलं असेल तर eknath shinde साहेबांवर सुद्धा तुम्ही टीका करतायत
शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्याची ही अवकात आहे का?
की त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात की मराठा समाजाकडे eknath shinde साहेब ओढले आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा राजकारण कोणताही व्यक्ती करत नाहीये. मनोज जरांगे पाटील असतील किंवा eknath shinde साहेब असतील, या ठिकाणी तुम्ही बघत असाल की या ठिकाणी टीका टिप्पणी करणारे सरळ सरळ जातीवाद निर्माण करतायत. जातीवाद निर्माण नाही करत. या ठिकाणी मराठा समाजाने त्यांच्या स्वतःच्या अधिकारासाठी लढाई लढली आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतःची लढाई कशासाठी लढली आहे? मराठा समाजातील व्यक्तींचा अधिकार मिळवण्यासाठी. कारण त्यांच्या जर कुणबी नोंदी आहेत तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंच पाहिजे, हा लढा मनोज जरांगे पाटलांचा आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या जातीवर टीका टिप्पणी केली नाहीये, कुठल्याही प्रकारच्या जातीला भेद केला नाहीये, कुठल्या प्रकारच्या जातीवर कुठल्याही प्रकारची टिप्पणी करून त्यांनी द्वेष निर्माण केलेला नाहीये. तर गोरगरीब लेकरांच्या हक्कासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा लढवलेला आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं लोकसभेची येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आपला कशा प्रकारे प्रचार होईल, आपला कशा प्रकारे नाव होईल, याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल न्यूज चॅनलवर जास्त प्रमाणामध्ये टीका टिप्पणी करतायत.
तू कोर्टात येच असं पण तुम्ही डुप्लिकेटपणा करून सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करून तुम्ही घुसखोरी करून राहिलायच. तुम्ही आता डुप्लिकेटपणा केलेला आहेच. मुख्यमंत्र्यांना संविधानिक पदावरती राहून सुद्धा या महाराष्ट्राच्या संपूर्ण समाजाचं दायित्व मुख्यमंत्र्याकडे असताना सुद्धा या मुख्यमंत्र्यांनी कायद्याचं उल्लंघन केलंय, शपथेचं उल्लंघन केलंय, छत्रपती शिवरायांच्या शपथेचं उल्लंघन केलंय. कारण
आता सुद्धा जर बघितलं असेल eknath shinde साहेबांवर सुद्धा तुम्ही बघितलं असेल काय टीका टिप्पणी झाली त्यांची, की त्यांना असं म्हटलं गेलंय की हा जी काही अधिसूचना आहे ती एकट्यानेच काढलेली आहे. अरे बाबा, एकट्यानेच काढलेली आहे, तुम्हाला जर त्याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये असून सुद्धा जर तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल तर मंत्रिमंडळात तुम्ही राहण्याचा काही अधिकारच नाही ना. तुम्ही बाहेर येऊन बोलू शकता समाजासाठी. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जर बघितलं असेल समाजासाठी डायरेक्टली लढा लढवलेला आहे, कुठल्याही प्रकारचा त्यांचा राजकीय हेतू नव्हता. या ठिकाणी तो समाजासाठी लढणारा व्यक्ती आहे आणि त्यांच्यावर तुम्ही टीका टिप्पणी करतायत. तर टीका टिप्पणी करण्याच्या अगोदर स्वतः अगोदर अभ्यास करा की या ठिकाणी जर बघितलं कायद्याच्या बाहेर जर त्यांनी आरक्षण घेतलं असेल तर ते टिकणार नाही, आणि जर ते कायद्याच्या धरून असेल तर ते टिकणार, हे 100% कायद्यामध्ये माहिती आहे. मग तुम्हाला जर तुमच्या बोलण्याने ते टिकणार का नाही टिकणार हे तुम्ही ठरवणारे कोण आहेत ते बघल. या ठिकाणी ते कायद्यामध्ये टिकणार का नाही टिकणार ते आपले न्यायालय बघल की या ठिकाणी टिकणारी गोष्ट कोणती आहे. मग या ठिकाणी जर तुमच्याकडे कुणबी नोंदी सापडल्या असतील, तुमच्याकडे जर कुणबी दाखले असले तर तुम्हाला आरक्षण का भेटणार नाही?
या ठिकाणी जर बघितलं असेल न्यायालयामध्ये कायद्याची बाजू मांडण्यासाठी कुणबी दाखले आपल्याकडे कुणबी नोंदी आहेत 54 लाख, त्या नोंदी जर तुम्हाला कोर्टामध्ये हजर केल्या तर मग मला सांगा कुणबी मराठा आणि मराठा एकत्र समजला जाईल. मग इथं कुणबी मराठा जर ओबीसीमध्ये आहे तर मग हा व्यक्ती कोण आहे? या व्यक्तीसाठी तुम्हाला काहीतरी पुरावे द्यावे लागतील ना, हा व्यक्ती कोण आहे? तर जर अगोदर ती एक वर्ग ओबीसीमध्ये सामील आहे तर हा वर्ग का सामील नाही? कोर्टामध्ये मनोज जरांगे पाटलासोबतचे वकील त्यांची बाजू मांडतीलच ना. मग या ठिकाणी जर अशा प्रकारचा द्वेष निर्माण करताल तर अख्खा ओबीसीला धक्का पोहोचू शकतो ना. मग या ठिकाणी जे काही गोरगरीब लेकरं आहे त्यांच्यावर तुम्ही पाणी का फेरताय? म्हणजे विरोध करून तुम्ही एक प्रकारचं ओबीसीमध्ये आणि मराठामध्ये भांडण लावून देण्याचं काम करताय. बाबा तुमची पोळी भाजण्यासाठी, तुमची लोकसभा निवडणूक घेण्यासाठी, त्याच्यामध्ये तुम्हाला आमदार खासदार होण्यासाठी जर बघितलं तुम्ही एवढी धडपड करत असाल स्वतःचं नाव पुढे येण्यासाठी. या ठिकाणी बघितलं असेल आता न्यूज चॅनलवरती भरपूर काही बोलतात की मी कोर्टामध्ये बघल, कोर्टामध्ये खेचल, कोर्टामध्ये आपण बघू. अरे कोर्टामध्ये बघण्यासाठी जर तुम्ही जर वकील असाल तर जा कोर्टामध्ये. मग या ठिकाणी तुम्हाला जर कुठल्या प्रकारचा अर्ज करायचा तर कोर्टात जाणं. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलावर तुम्ही टीका टिप्पणी का करतायत? मनोज जरांगे पाटलावर टीका टिप्पणी करतायत, न्यूज चॅनलवर या तुम्हाला आम्ही उत्तर देऊ, कोर्टात या तुम्हाला आम्ही उत्तर देऊ, मग द्या कोर्टामध्ये उत्तर. या ठिकाणी वेगवेगळे टीका टिप्पणी करून तुम्ही दोघांमध्ये वाद का करतायत, ओबीसी आणि मराठा समाजामध्ये? या ठिकाणी गोरगरीब जनता ही प्रत्येक गावामध्ये गुणागोविंदाने व्यवस्थित राहते, तर तुम्ही त्याच्यामध्ये ठिणगी पेटवण्याचं काम का करता? कारण तुम्हाला प्रत्येक वर्ग वाटून लोकसभेची निवडणूक लढवायची का? म्हणजे लोकसभेची निवडणूक तुम्ही जातीने नाही निवडणार का? म्हणजे ओबीसीचा वेगळा वर्ग, मराठ्यांचा वेगळा वर्ग, ओके, मुस्लिम समाजाचा वेगळा वर्ग, बौद्ध समाजाचा वेगळा वर्ग, म्हणजे तुम्ही का आता वाटून घेणार का लोकसभेच्या निवडणुकीसाठी? प्रत्येक जण लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी अशा प्रकारचे जर विचार करतील तर मला सांगा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जणाचे जातीचे तुकडे होतील आणि तुकडे झाल्यानंतर प्रत्येक जण आपल्या जातीचाच एखादा खासदार निर्माण होईल का? म्हणजे एखाद्या ठिकाणी एका जातीचा वर्ग जास्त असेल त्या ठिकाणी त्याचाच खासदार होईल का? मग मला सांगा या ठिकाणी जे काही आपल्या भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली त्याचा तुम्ही विचार करतायत का? म्हणजे भारतीय संविधानामध्ये तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी तुम्हाला जी राजकारण करायचे हे जातीनिहाय करावं लागत नाही, तुम्हाला सगळ्या जातीचा विचार करावा लागेल. मग मराठा समाज असेल किंवा इतर कोणताही समाज असेल तर प्रत्येक समाजाचा विचार करून तुम्हाला निवडणूक लढवायची असते. आणि तुम्हाला निवडणूक लढवण्यासाठी जर तुम्ही जातीचा वापर करत असाल, आतापर्यंत जातीचाच वापर केलेला आहे आणि इथून पुढेही तेच करणार असाल तर प्रत्येक मराठा समाजातील व्यक्ती नाही, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला समजलं आहे की प्रत्येक जण हे जातीनुसार सध्या राजकारण करत आहे. मग जातीनुसार राजकारण करण्यासाठी कशा प्रकारे फेमस व्हायचं? घ्या मनोज जरांगे पाटलांना आपण टार्गेट करू, मनोज जरांगे पाटलांना आपण विरोध करू, म्हणजे आपलं फेमस होईल, म्हणजे आपण याच्यामध्ये एका वर्गाकडे आपण सामील होतो, त्या वर्गांचा पाठिंबा भेटेल. म्हणजे इथं या प्रकारे जर बघितलं प्रत्येक जर राजकारणासाठी तुम्ही अशा प्रकारचा विरोध का करताय? समाजासाठी विरोध करा ना. मनोज जरांगे पाटलांनी जर बघितलं असेल समाजासाठी विरोध केला आणि मराठा समाजातील प्रत्येक व्यक्तीला आरक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही तशा प्रकारचा प्रयत्न करा ना. जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर राजकारण करा, पण समाजामध्ये द्वेष निर्माण करू नका. मग राजकारण सोडून द्या, चला मी राजकारणावर पाणी फेरलं, मी समाजासाठी झटतो, अशा प्रकारची टिप्पणी करा ना. मी राजकारण सोडून देतो आणि आता समाजासाठी लढतो, अशा प्रकारचे वाक्य करा, मग लोकांमध्ये कुठंतरी तुमचं प्रेम निर्माण होईल. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा जर बघितलं असेल प्रत्येक व्यक्तीमध्ये जास्त प्रमाणामध्ये त्यांच्या जे काही प्रेम वाढलेलं आहे त्यांच्याबद्दल. का वाढले? कारण त्यांना माहिती आहे हा राजकीय पुढारी नाही आहे, कुठल्या प्रकारचा राजकीय वारसा नाही आहे. याच्यामध्ये जर बघितलं तो व्यक्ती समाजासाठी झटणार आहे. मग तुम्ही जर समाजासाठी झटणार असाल तर राजकारणात तुमचं काय काम आहे? व्हा बाजूला राजकारणाच्या आणि या समाजासाठी झटण्यासाठी, समाजासाठी लढण्यासाठी तुम्हाला बाहेर यावं लागेल. राजकारणात राहून तुम्हाला समाजासाठी लढणं होत नाही. जर तुम्हाला राजकारणात राहून समाजासाठी लढायचं असेल तर तुम्ही तिथं त्या ठिकाणी मंत्रिमंडळात लढा, तिथे त्या ठिकाणी विधानसभेमध्ये लढा. मग त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे मुद्दे मांडण्यासाठी, तुम्हाला विचार मांडण्यासाठी तुम्हाला वेळ दिला जातो ना, त्या ठिकाणी तुम्ही नेमकं काय करता? मग या ठिकाणी जर बघितलं असेल अशा प्रकारे तुम्ही लोकांमध्ये वाद निर्माण न करू नका. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये ते वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, कारण इथं जर बघितलं लोकसभा निवडणूक जवळ आली आहे, म्हणजे प्रत्येक जातीचे मतदान आपल्याकडे खेचले जाण्याचा प्रयत्न करतायत. मग इथं लोकांनी थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा, नेमकी खरी बाजू कोणती आहे. जर त्यांच्याकडे कुणबी नोंदी सापडल्या असेल तर 100% न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकणारच. का नाही टिकणार? कारण न्यायालय बाजू मांडेल ना. जर कुणबी मराठा जर ओबीसीमध्ये सामील असेल तर हे व्यक्ती कोण आहेत तुम्ही सांगा, मग ते कोण आहेत. तर जर त्यांच्या नोंदी सापडल्या असतील तर नोंदी सापडल्या तर त्यांना तुम्हाला आरक्षण द्यावंच लागेल ना. ह्या गोष्टी तुम्ही पाहून जर त्याच्याकडे कानडोळा करत असाल आणि यांच्यामध्ये वादविवाद लावून आपल्याकडे ती मतदान घेण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं असेल तर थोडंसं थांबा. या ठिकाणी जर बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे काही गोरगरीब जनतेसाठी विचार करणार आहे एक प्रमुख नेता म्हणलं तर मनोज जरांगे पाटील सगळ्यांच्या मनात बसला. हे तुमच्याकडे कुठेतरी डोळ्यात खुपतंय का? कुठेतरी तुम्हाला टोचतंय का? कुठेतरी तुम्हाला पोटात दुखतंय का? ह्या गोष्टी कळायला पाहिजेत लोकांना. या ठिकाणी जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांची जी काही वाशी या ठिकाणी जर बघितलं असेल मुक्काम होता, त्या ठिकाणी म्हणतात की तुमचे बंद दाराआड चर्चा झाली. अरे बंद दाराआड चर्चा झाली नेमकी कशी झाली तुम्हाला माहिती आहे का? ज्या ठिकाणी ते लोक होते त्यांना माहिती आहे. या ठिकाणी 2-2:30 वाजता जर ते शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलं असेल, त्या ठिकाणी शिष्टमंडळाचं म्हणणं होतं की आम्ही जनतेसमोर येण्यासाठी जर बघितलं ते प्रशासकीय अधिकारी कुठले राजकीय नेते नव्हते, त्यांना जर एवढ्या जनतेपुढे बोलायचं असेल थोडंसं कुठेतरी भीती निर्माण झाली होती, म्हणून त्यांना म्हटलं की एका रूममध्ये आपण चर्चा करूयात. आणि रूममध्ये चर्चा केल्यानंतर मनोज जरांगे पाटील का लगेच वापस आले का? त्यांनी जनतेशी संवाद साधला आणि जनतेशी संवाद साधून माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांसोबत जर बघितलं असेल पूर्ण जनतेसमोर ती अधिसूचना वाचून आणि ते जे काही eknath shinde साहेबांनी जी काही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली त्यांनी सांगितलं मी पूर्ण केली म्हणून. मग या ठिकाणी जर बघितलं असेल सर्व जनतेसमोर त्यांनी पूर्णतः ती अधिसूचना वाचून दाखवली. नेमकं काय आहे तर नेमकी बंद दाराआड चर्चा नेमकी कोणती म्हणताय तुम्ही? बंद दाराआड चर्चा कोणती असते? ज्या ठिकाणी चर्चा झाली आणि ती गोपनीय असेल आणि बाहेर कुठल्याच प्रकारची त्याची नियोजनामध्ये कोणाला सांगितलेलं नसेल त्याला चर्चा ती बंद दाराआड म्हणतात. मग ती चर्चा खुलेआम सांगितली ना जनतेला सकाळी 8 वाजता. या ठिकाणी 2-2:30 वाजता जर शिष्टमंडळ येत असेल त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल पूर्ण लोक त्या ठिकाणी त्या मनोज जरांगे पाटलासोबत तिथं उभे राहिले होते, कारण पोलीसच्या गाड्या दिसल्या म्हणून त्यांना असं वाटलं की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील बाहेर आले त्यांना कळालं की शिष्टमंडळ आले चर्चा करणार आहेत. मग एवढ्या लोकांसमोर 2:30 वाजता जे शिष्टमंडळ आलं होतं ती चर्चा करू लागलं आणि ती चर्चा सकाळी 8 वाजता मनोज जरांगे पाटलांनी सगळ्या जनतेसमोर सांगितलेली आहे.
मग या ठिकाणी गोरगरीब जनता त्या ठिकाणी गेली होती. संध्याकाळचे 2:30-3 वाजले होते. त्या ठिकाणी जर बघितलं चर्चा करताय तर मनोज जरांगे पाटलांनी ती सकाळी चर्चा काय झाली ती सांगितली. लोकांना जर त्यांच्यावर विश्वास असेल तर तुम्ही बोलणारे कोण आहेत? लोकांच्या मनामनामध्ये विश्वास आहे की मनोज जरांगे पाटलांनी जी काही चर्चा केली ती आमच्यासमोर मांडलेली आहे. म्हणजे तुम्ही मनोज जरांगे पाटलांचं जे काही नेतृत्व आहे, त्यांचं जे काही आता सध्या नाव झालेलं आहे, तुम्हाला कुठंतरी खुपतंय का की आम्ही कुठंतरी मागे पडतोय, हा व्यक्ती पुढे जातोय? अरे हा व्यक्ती पुढे कुठेतरी राजकारणामध्ये जाणारा व्यक्ती दिसतंय का तुम्हाला? म्हणजे कुठल्या पदावर आहे का, आमदार आहे का, खासदार आहे का, मंत्री आहे? अरे ते समाजासाठी लढणारा व्यक्ती, सामाजिक नेतृत्व मिळणार आहे. मग तुम्ही जर अशा प्रकारची त्याच्यावर टीका टिप्पणी करून आणि त्यांचा व्यभिचार करत असाल आणि माणसामध्ये जर तेढ निर्माण करत असाल तर माणसांनो तुम्ही जरासे जागे व्हा, तुम्ही जरासा विचार करा. येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्याबरोबर सोशल मीडियामार्फत येतो आणि तुम्ही बघता आणि त्याच्यावर कुठेतरी विश्वास ठेवता. मनोज जरांगे पाटलावर बोलणारे भरपूर काही व्यक्ती आता सध्या जर बघितलं महाराष्ट्रामध्ये उभे राहिले आहेत, कारण त्यांना माहिती आहे हा व्यक्तीच काय नेतृत्व करतोय, हाच मराठा समाजाचं पूर्णतः नेतृत्व करून मराठा समाजाला एका बाजूला वळतोय काय? अरे लोकांना कळते ना, लोक काय एवढे हे नाही राहिले आता, त्यांना प्रत्येक गोष्टी कळतायत, कोण कोणासाठी लढते, कोण कशासाठी करते, कोण राजकारणासाठी करते का कोण समाजासाठी करते, समाजासाठी लढणारा व्यक्ती कोण आहे हे प्रत्येकाने जाणलंय ना. प्रत्येकाला माहिती आहे समाजासाठी लढणारा कोण आहे तर, कारण अख्ख्या महाराष्ट्रानं नाही अख्ख्या भारतानं बघितलंय. कारण मराठा आरक्षणासाठी जर बघितलं त्या व्यक्तीनं किती वेळेस आमरण उपोषण केले. आणि या ठिकाणी जर बघितलं पायी जी काय आपण पदयात्रा म्हणतो अंतरवाली सराटीतून मुंबईला जाणार होती, पण वाशीपर्यंतच का गेली? कारण या ठिकाणी जर बघितलं तर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी येऊन त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची अधिसूचना काढलेली आहे, ज्यांच्याकडे कुणबी दाखले नोंदी सापडल्या त्यांना आपण डायरेक्टली कुणबी दाखला देऊन प्रमाणपत्र देणार आहेत. आणि सगळे सोयऱ्याचा राहिला संबंध, सगळे सोयऱ्याबद्दल त्यांनी सांगितलंय ना की बाबा ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला कुणबी दाखला मिळाला आणि त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आलं आणि त्याचा जर एखादा सगळे सोयरा म्हणजे पाहुणा असेल तर पाहुणा म्हणजेच नेमका कोणता की त्याची सोयरीक जमली पाहिजे आणि त्यांनी शपथपत्र द्यावं की तो व्यक्ती माझा पाहुणा आहे तरच त्याला प्रमाणपत्र भेटेल. सविस्तर त्या अधिसूचनेमध्ये सांगितलंय, तुम्ही पहिले ते वाचा ना. वाचायच्या अगोदर तुम्ही धिंगाणा उभा केलाय. लोकांमध्ये तेढ निर्माण नका करू. आणि राजकारणासाठी करत असाल तर ते लोकांनी जाणलंय की कोणता व्यक्ती समाजासाठी लढतोय आणि कोणता व्यक्ती राजकारणासाठी लढतोय, कारण येणारी लोकसभा त्यांच्या डोळ्यासमोर आहे. हे प्रत्येक जनतेनं जाणलं पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. तुमच्या मनात जे आहे ते करा, कारण तुम्हाला माहिती आहे समाजासाठी लढणारा व्यक्ती कोण आहे, कारण त्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. अख्ख्या जनतेनं, भारतातील नाही, महाराष्ट्रातील नाही, अख्ख्या जगानं पाहिलंय. वाशी या ठिकाणी जर बघितलं तर मुबलक प्रमाणामध्ये नाही तर कोटीमध्ये लोकसंख्या त्या ठिकाणी जमा झाली होती. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती असताना सुद्धा पहिली अधिसूचना परिपूर्ण वाचा, नेमकं काय आहे त्याच्यामध्ये, कारण ते कायद्याला धरून आहे, कायद्याला सोडून कुठल्याही प्रकारची गोष्ट मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा केली नाही आणि मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा केली नाही. आणि दोघांवर तुम्ही टीका टिप्पणी करताय, थोडा विचार करा, कारण वाचण्याच्या अगोदर कोणताही विचार न करण्याच्या अगोदर तुम्ही जर बोलताय तर कुठेतरी चुकीचं होते असं प्रत्येक समाजातील व्यक्तीला वाटतंय. म्हणून तर या ठिकाणी समाजातील व्यक्ती हे त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, खंबीरपणे उभे आहेत. जर तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांचा निर्णय जर योग्य वाटत नसेल तर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना जाऊन बोलू शकता.
पण विनाकारण मनोज जरांगे पाटलाबद्दल तुम्ही विचार मांडून त्यांचा विरोध नका करू. ठीक आहे, मग तेच व्यक्ती नाही, कोणत्याही व्यक्तीबद्दल आपण अशा प्रकारचे अपशब्द वापरणं हे चुकीचं आहे, कारण आपल्या महाराष्ट्राची ती संस्कृती नाही आहे. ठीक आहे, तर मग इथं आज थांबतो. धन्यवाद.